नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदात जाऊ. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आत्ता सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि 8:15 वाजता मी व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला आहे. सकाळी सकाळी आम्ही निघालो होतो कामोठ्यामध्ये, कारण आज आम्ही छावा पिक्चर पाहण्यासाठी निघालो आहे. कामोठ्यामध्ये के के सिनेमा थिएटर आहे, तिथं निघालो आहोत आम्ही. फर्स्ट टाईमच आम्ही थिएटरमध्ये मूवी पाहण्यासाठी निघालो होतो. तर 10:45 वाजता आम्हाला करेक्ट तिथं पोहोचायचं होतं. सो आम्ही आता लवकरच निघालो होतो. सकाळ सकाळचं वातावरण खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. स्वामींची मूर्ती. 10:45 वाजता शो सुरू होणार होता आणि आम्हाला थोडा टाईम होता अजून, त्यामुळे आम्ही कामोठ्यामध्ये स्वामींच्या मंदिरामध्ये गेलो. स्वामींच्या मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन थोडा वेळ मंदिरामध्ये शांत बसून नंतर आम्ही थिएटरकडे जायला निघालो.
120ला पण आहे.
इथं थिएटरमध्ये आम्ही पोचलो आहोत बाहेर
पुष्पा तर 100 रुपये फक्त. संध्याकाळचं वाईज महाग आहे बघ, 280.
छावा के के सिनेमामध्ये.
नाईटला महाग आहे, सकाळचं.
मंगळवारी आम्ही तो मूवी पाहण्यासाठी गेलो होतो आणि सोमवारी आम्ही तिकीट्स वगैरे सर्व काढून ठेवलं होतं, कारण मंगळवारी डिरेक्टली गेलो असतो तर तिकीट भेटले नसते. आणि तसंच झालं, सोमवारी गेलो तेव्हा मंगळवारासाठी सुद्धा सगळे तिकीट अगदी बुक झालेले होते. आम्हाला भेटला 1 2 3 4 नंबर आतमध्ये गेल्यानंतर. यानंतर डिरेक्टली संध्याकाळी व्हिडिओ शूट केला. इथं आम्हाला थोडं सामान घ्यायचं होतं, ते घेतलं, कारण मिसळ पावाचा बेत होता. अगदी थोडक्यामध्ये मिसळ बनवली होती. तर छावा पिक्चर हा अगदी अतिशय सुंदर आणि खरंच पाहण्यासारखा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं त्याग आणि त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते अतिशय म्हणजे खरंच हे प्रत्येक मराठ्याने पाहण्यासारखा हा चित्रपट आहे. इथं मिसळ बनवली आहे, पण ती रेसिपी मी काही शेअर करत नाही आहे. मी चित्रपटाबद्दल थोडक्यात सांगते की खरंच प्रत्येक मराठ्याने पाहावा असा हा छावा चित्रपट आहे.
इथं मसाला वगैरे व्यवस्थित भाजून घेऊन शिजवलेली मटकी मी त्यामध्ये टाकली आहे आणि अशा प्रकारे मिसळ तयार केलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यानंतर बनवली अशी मिसळ पाव.